नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NavinYojana यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे, त्या मंडळामार्फत एक योजना राबवली जाते, ती आहे बांधकाम कामगार योजना. या योजनेमध्ये जर तुम्ही सहभागी झाला असेल, म्हणजेच तुम्ही जर बांधकाम कामगार असाल, तुमचं स्टेटस ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला या ठिकाणी महिन्याला 1000 याप्रमाणे तुम्हाला वर्षाला 12,000 रुपये मिळणार आहेत. 19 जून 2025ला या ठिकाणी एक शासन निर्णय निर्गमित केला आहे. या शासन निर्णयानुसार या ठिकाणी प्रत्येक बांधकाम कामगारांना 1000 रुपये प्रति महिना म्हणजेच वर्षाला 12,000 रुपये मिळणार आहेत. काय आहे संपूर्ण शासन निर्णय हे पाहण्याआधी व्हिडिओला नक्की लाईक करा. या ठिकाणी जी निवृत्ती वेतन मिळणार आहे त्यास अनुसरून मंडळांतर्गत जी नोंदीत बांधकाम कामगार आहे त्यांना या ठिकाणी निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती म्हणजेच SOP या ठिकाणी विहित केली गेलेली आहे. आता या ठिकाणी ही जी SOP आहे म्हणजे जी कार्यपद्धती आहे ती कार्यपद्धती काय आहे, तर या ठिकाणी निवृत्ती वेतन योजनेचे पात्र निकष आहेत आणि हे निकष सांगतो. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी दर कसे आहेत म्हणजे किती टक्के तुम्हाला पैसे मिळणार आहेत, निवृत्ती वेतन किती टक्के मिळणार आहे हे तुम्हाला समजणार आहे. त्यानंतर ही निवृत्ती वेतन जी मिळण्याची कार्यपद्धती आहे ती कशी आहे, त्याचबरोबर मासिक वेतन मिळणार आहे ते कशा पद्धतीने मिळणार आहे, तर अशा अनेक गोष्टी आहेत. या व्हिडिओमध्ये आपण ह्या सर्व गोष्टी पाहूयात. या ठिकाणी आपण पहिला पाहूयात की निवृत्ती वेतन योजनेची पात्रता काय आहे, त्यासाठी लागणारे निकष काय आहे. तर तुमचे वय पहिला तर 60 वर्ष कंप्लीट पाहिजे आहे, म्हणजे 60 वर्ष पूर्ण असेल तर तुम्हाला या ठिकाणी मंडळाकडे सलग किमान 10 वर्ष या ठिकाणी नोंदीत बांधकाम कामगार म्हणून पाहिजे आहे. बघा, या ठिकाणी सलग सांगितलेलं आहे, म्हणजे प्रत्येक वर्षाला तुम्हाला रिन्यू करायचं आहे. रिन्यू केल्यानंतर तुम्हाला असे तुमचे 10 वर्ष कॅल्क्युलेट केले जाणार आहेत. तर या ठिकाणी तुमची 10 वर्ष नोंदणी असेल तर तुम्ही या निवृत्ती वेतनासाठी पात्र आहात. आता काही ठिकाणी काय होतं तर एका कुटुंबामध्ये पती आणि पत्नी हे दोन्ही कामगार असतात आणि दोन्ही वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरकडे काम करत असतात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असतात आणि त्यांची जर नोंदणी बांधकाम कामगार म्हणून झाली असेल तर ते दोन्ही 10 वर्ष कंप्लीट त्यांनी जर केले असेल, म्हणजेच मंडळाकडे त्यांची नोंदणी 10 वर्षे असेल आणि त्यांचे वय 60पेक्षा पूर्ण असेल तर हे दोन्ही पती आणि पत्नी दोन्ही एका ठिकाणी नाही तर वेगवेगळे स्वतंत्रपणे या ठिकाणी या योजनेचे लाभार्थी असणार आहेत. म्हणजेच पतीला 10,000 रुपये 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर मिळणार आणि पत्नीलासुद्धा हीच कॅटेगरी किंवा हीच पात्रता आहे. बघा मित्रांनो, हे आता पती पत्नीचं झालं, पण या ठिकाणी जर 10 वर्षे कंप्लीट नोंदणी नसेल तर काय कार्यपद्धती आहे, म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी हे निवृत्ती वेतन मिळणार आहे की नाही याबाबतसुद्धा माहिती दिलेली आहे. तर या शासन निर्णयामध्ये या ठिकाणी जर तुमचे 10 वर्ष कंप्लीट झाले असतील तर तुम्हाला 50% निवृत्ती वेतन मिळणार आहे. तर हे 50% आहे 6,000 रुपये. तर जर तुमचं आणि जर तुमची 10 नाही तर 15 वर्षे कंप्लीट झाले असेल तर 75% म्हणजेच 9000 रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. जर तुमची नोंदणी 20 वर्षे कंप्लीट झालेली आहे म्हणजेच तुम्ही 20 वर्षे नोंदीत बांधकाम कामगार असाल तर या ठिकाणी 12,000 रुपये मिळणार आहेत. आता हे जे तुम्हाला पैसे मिळणार आहेत किंवा निवृत्ती वेतन मिळणार आहे तर ते कसे मिळणार आहे, त्याची कार्यपद्धती काय आहे, तर या ठिकाणी तुम्ही सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणारे जे नोंदीत बांधकाम कामगार आहे त्यांची नोंदणी कंपल्सरी पाहिजे आहे. आता त्यासाठी जो अर्ज आहे तो अर्ज या ठिकाणी मंडळाने दिलेला आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल आणि त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही PDF भेटेल, तो फॉर्म भेटेल. हे तुमचे 10 वर्षे कंप्लीट झाले असेल तर या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. बघा, आता हा जो फॉर्म आहे तो फॉर्म भरल्यानंतर या ठिकाणी नोंदीत जे बांधकाम कामगार आहेत, जे पात्र आहेत त्यांचे आधार कार्ड ज्या जिल्ह्यातील आहेत त्या जिल्ह्यामध्ये त्यांना बांधकाम कामगार सुविधा केंद्र आहे म्हणजेच WFC office आहे, त्या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज जमा करायचा आहे. तालुका सुविधा केंद्रावरती ही सुविधा उपलब्ध नाही, म्हणजेच जर तुम्ही फॉर्म तिथं भरत असाल तर तुम्हाला या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला या ठिकाणी जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्रावरतीच म्हणजे WFC office आहे त्या ठिकाणी जाऊनच या ठिकाणी तुम्हाला कामगार आयुक्त किंवा सहाय्यक कामगार आयुक्त किंवा जे सरकारी कामगार अधिकारी आहेत त्यांच्याकडे हा फॉर्म जमा करायचा आहे. आता या ठिकाणी जे तुम्हाला हा निवृत्त वेतन अर्ज आहे त्या निवृत्त वेतन अर्जासोबत तुम्हाला जे डॉक्युमेंट जोडायचे आहेत ते म्हणजे तुमचा पत्त्याचा पुरावा. आता हा पत्त्याचा पुरावा तुमचा आधार कार्डसुद्धा असू शकतो. यानंतर तुमचा जन्मतारखेचा पुरावा, या ठिकाणी तुम्ही जन्मतारखेचा पुरावा, जन्माचा दाखला देऊ शकता किंवा शाळा सोडलेला दाखलासुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर हे पैसे मिळण्यासाठी तुम्हाला बँकेचे खातेसुद्धा द्यायचे आहे. या ठिकाणी तुमच्या पासबुकवरती जर तुम्ही सही केली असेल तर ते पासबुकच तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. तुमच्या पासबुकवरती सही नसेल तर तुम्हाला ते द्यायचं नाही, शक्यतो अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. यानंतर आता या ठिकाणी संबंधित जे अधिकारी आहेत हे अधिकारी तुमच्या अर्जाची छाननी करणार आहेत, तुमचे अर्ज बरोबर आहे की नाही हे पाहून त्यानंतर तुम्हाला शिफारस पत्र देणार आहेत. ते निवृत्ती वेतनाचे शिफारस पत्र असणार आहे. हे मंडळामार्फत तुम्हाला त्या कामगार जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांमार्फत तुम्हाला मिळणार आहे, त्यास मान्यता तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर तुमची नोंदणी असू द्या, नूतनीकरण असू द्या, ते असल्यानंतर तुमची संबंधित जे जिल्हा आहे त्या जिल्ह्यानुसार तुमचे वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र मिळणार आहे. म्हणजेच आता या ठिकाणी थोडक्यात समजून घ्या, तुम्ही अर्ज केलेला आहे त्यासोबत जे जोडायचे डॉक्युमेंट आहेत ते दिलेलं आहे. त्यानंतर तुमची पडताळणी होईल. पडताळणी झाली की त्यानंतर तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी तुमचे जे कामगार अधिकारी आहेत ते अधिकारी तुम्हाला तुमचे वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र देणार आहे. आता हे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर हेच फक्त नाही तर यासोबत तुम्हाला निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र हे सुद्धा मिळणार आहे. हे क आणि ड हे दोन प्रकारचे वेगवेगळे प्रमाणपत्र आहे. व्यवस्थितपणे समजून घ्या की या ठिकाणी जे तुम्हाला निवृत्ती वेतन प्रमाणपत्र दिलेलं आहे त्यावरती तुम्हाला क्रमांक मिळत आहे. ज्या दिनांकाला दिलेले आहे तो दिनांक या ठिकाणी तुमचा निवृत्ती वेतन दिनांक समजण्यात येईल आणि तिथूनच आणि त्यापासूनच तुम्हाला वर्षनिहाय तुमची गणना होणार आहे. दरवर्षी प्रत्येक वर्षी तुम्हाला नोव्हेंबरमध्ये मंडळाकडून निवृत्ती वेतनधारक असल्याचा हयातीचा दाखला तुम्हाला घ्यायचा आहे. हा दाखला तुम्हाला तिसरा दाखला आहे, प्रमाणपत्र ई ह्याला म्हटलं जातं. तर लक्षात ठेवा, प्रमाणपत्र क, प्रमाणपत्र ड, प्रमाणपत्र ई हे तीन प्रमाणपत्र आहेत. हे तिन्ही प्रमाणपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत. प्रमाणपत्र ई जे आहे ते प्रत्येक वर्षी नोव्हेंबरमध्ये तुम्हाला मंडळाकडून म्हणजे तुमच्या जिल्हा कामगार सुविधा केंद्राकडून घ्यायचं आहे. म्हणजे हे तुमचं हयातीचा दाखला असणार आहे जे प्रमाणपत्र ई आहे. हे तिन्ही दाखले घेतल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड आणि तुमचे जे नोंदीत बांधकाम कामगार कार्ड आहे हे कामगार कार्ड घ्यायचं आहे आणि प्रत्येक वर्षी ही प्रोसेस कंप्लीट केल्यानंतरच तुम्हाला निवृत्ती वेतन तुम्हाला त्या वर्षी तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. या ठिकाणी समजून घ्या की मंडळाचे निवृत्ती वेतनधारक जे बांधकाम कामगार आहेत त्याचा जर या ठिकाणी मृत्यू झाला तर त्या ठिकाणी त्यांनी जो वारस लावलेला आहे, जो नॉमिनल लावलेला आहे त्या वारसास किंवा ती वारस पती असेल किंवा पत्नी असेल त्यांचा नोंदीचा अर्ज आहे तो अर्ज प्रभारी किंवा जे जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्र जे मंडळ आहे त्या मंडळाला सादर करावा लागणार आहे. बघा मित्रांनो, हा व्यवस्थित पॉईंट समजून घ्या की नोंदणी क्रमांक हा वेगळा आहे आणि निवृत्ती वेतनधारकाचा निवृत्ती वेतन क्रमांक हा वेगळा आहे. आता जर असा बांधकाम कामगार असेल ज्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याने नोंदणी करताना किंवा निवृत्ती वेतनाचा अर्ज करताना जो वारस लावलेला आहे त्या वारसाने ही आता मृत्यूनंतरची प्रोसेस करायची आहे. आता मृत्यूनंतरची काय प्रोसेस आहे तर ते समजून घ्या. तर या ठिकाणी मंडळाच्या निवृत्ती वेतनधारक जो आहे तो बांधकाम कामगार मृत्यू झाल्यानंतर त्याचा त्या वारसाने नोंदीचा अर्ज म्हणजेच वारस नोंदीचा अर्ज जो आहे तो जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्राकडे सादर करायचा आहे. त्यानंतर सदर निवृत्ती वेतन क्रमांक जो निवृत्ती वेतन क्रमांक आहे तो जिल्हा कामगार सुविधा केंद्राकडून म्हणजे जे WFC office आहे त्यांच्याकडून या ठिकाणी हे संगणकामध्ये म्हणजे त्यांच्या सिस्टमला हे अपलोड होईल आणि त्याच्यानुसार तुम्हाला दरमहा निवृत्ती वेतन मिळणार आहे.
आता हे मृत्यूनंतर वारसाला त्याचे निवृत्तीवेतन मिळणार आहे हे लक्षात ठेवा. तर या ठिकाणी निवृत्तीवेतन क्रमांक हा जो क्रमांक आहे त्या प्रमाणपत्राच्या आधारे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये 15 तारखेला म्हणजेच 15 तारखेच्या आतमध्ये हा क्लेम मिळणार आहे. बघा, या ठिकाणी समजून घ्या, हे जे तुम्हाला निवृत्तीवेतन मिळणार आहे ते कधी मिळणार आहे, तर ह्याची कार्यवाही काय आहे ही मंडळाने दिलेलं आहे. त्यानुसार तुमची जी निवृत्तीवेतन क्रमांक आहे त्या क्रमांकाच्या म्हणजेच त्या प्रमाणपत्राच्या आधारे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये 15 तारखेच्या आतच तुम्हाला हे क्लेम मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा शासन निर्णय होता. तुम्ही जर नोंदणीत बांधकाम कामगार असाल, तुमची नोंदणी ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला आणखी जे लाभ मिळतात ते लाभ कोणते आहेत ते पाहण्यासाठी ह्या प्लेलिस्टला नक्की भेट द्या.